काही महिन्यांपूर्वी बादशहाचं गाणं आलं होतं, गॉन गर्ल. या गाण्यात एक ओळ होती, त्या ओळीनं मोठं वादळ निर्माण केलं होतं. ती ओळ होती, यहा पे मैंने सीन चेंज कर दिया और कुछ लोगों का कमबॅक ही नहीं हो रहा. अर्थात ही ओळ सरळ सरळ हनी सिंग साठीच होती, हे वेगळं सांगायची गरज पडली नाही. पण ही ओळ जितकी गाजली तितकं ती हनी सिंगच्या चाहत्यांच्या हृदयात आरपार घुसली. पण चाहत्यांकडे शब्द नव्हते, कारण त्यांचा सुपरस्टार स्ट्रगल करत होता. त्यामुळे त्यांचा सुपरस्टार कुठेच दिसत नव्हता, त्यांचा सुपरस्टार चर्चेत नव्हता, त्यांचा सुपरस्टार फिल्मी जगातल्या स्पॉटलाईट खाली नव्हता. एकंदरीत हनी सिंग कुठेच नव्हता. पण हनी सिंग परतला, त्यानं दणक्यात कमबॅक केलं. पण त्यानं कमबॅक केलं तरी कसं, तो कसा परतला, कशामुळे परतला, याचबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Modern Media. पंजाबच्या एका छोट्याशा गावातून सुरू झालेला हा प्रवास थेट लंडनच्या ट्रिनिटी स्कूल ऑफ म्युझिक पर्यंत गेला. संगीताच्या नजाकती, रॅपचं रसायन आणि स्वतःचा एक हटके आवाज, हे सगळं शिकून तो भारतात परत आला. माफिया मुनीर या ग्रुपमधून त्याने रफ्तार, बादशाह यांसारख्या कलाकारांसोबत रॅपच्या दुनियेत पाऊल टाकलं. ब्राऊन रंग, हाय हील, लुंगी डान्स, चार बोतल वोडका, एकामागून एक धमाकेदार हिट गाणी दिली आणि बॉलिवूडमध्ये अक्षरशः क्रांती घडवली. सलमानपासून शाहरुखपर्यंत, अक्षयपासून बिग बी पर्यंत प्रत्येक टॉपच्या हिरोसोबत त्यानं काम केलं आणि मोठं नाव सुद्धा कमावलं. मग एक काळ असा आला की गाणं कोणाचं हे महत्त्वाचं नसायचं, फक्त आवाज कोणाचा आहे हे बघितलं जायचं, कारण आवाजातच स्टाईल होती आणि स्टाईलमध्ये आत्मा. पण आयुष्य हे सरळ रेषेत चालत नाही. दोन हजार पंधरामध्ये जेव्हा सगळं सर्वोच्च शिखरावर होतं तेव्हा तो अचानक नजरेआडा झाला. ना स्टेजवर, ना गाण्यात, ना सोशल मीडियावर. चार वर्ष तो कुठेच नव्हता. मग समोर आलं बायपोलर डिसऑर्डर अँड एन्झायटी. एका सुपरस्टारचा हा संघर्ष अनेकांच्या कल्पनेपलीकडचा होता. त्याच्या मुलाखतीतून त्यांनी सांगितलं की मी चरस गांजाचा आहारी गेलो होतो, या गोष्टीनं माझा मेंदू खराब केला आणि सगळं संपलं. तो आता गायब झाला होता. आता त्याची जागा घेण्यासाठी सगळे तयार होते. त्याच्या अनुपस्थितीत त्याच्या जुन्या सहकाऱ्यांनी म्हणजेच बादशाह आणि रफ्तारनं गाण्याचं क्रेडिट एकट्यानं घेण्याचा आरोप केला. बादशाहसोबत रॅपवॉर पर्यंत प्रश्न गेले. सीनमध्ये नवं काही घडत होतं, पण एका आवाजाची अनुपस्थिती सतत जाणवत होती. आणि शेवटी तो दिवस आला तो सव्वीस डिसेंबर दोन हजार सतराला. कार्तिक आर्यनचा सोनू के टिटू की स्वीटी फिल्ममध्ये भाऊचा आवाज पुन्हा ऐकायला मिळाला. दिल चोरी आणि छोटे छोटे पेग हे दोन बॅक टू बॅक हिट गाणे त्यानं दिले. एकेकाळी त्याची स्टाईल सगळे कॉपी करायचे. त्याचे गुडलुक, अदा या गोष्टींमुळे तो तरुणाच्या गळ्यातील ताईत बनला होता. तोच आता एकदम जाड झाला होता. सुजलेला चेहरा, वाढलेली ढेरी अशा अवस्थेत त्यानं दोन हजार अठरामध्ये मखना या गाण्यातून त्याचा कमबॅक व्हिडिओ केला.
पण फॅन्स म्हणाले, तो जुना फील कुठे आहे? कमेंटमध्ये आठवणी, प्रेम आणि थोडी नाराजी होती. त्याचे केस, त्याची स्टाईल, त्याची ऊर्जा सगळ्यांची लोकांना उणीव वाटत होती. त्यानंतर त्याचे गाणे येत होते, हिट होत होते, पण फॅन्सला मात्र मजा येत नव्हती. पण हार मानेल तो हनी सिंग कसला? भाऊनं फिटनेस केली, बॉडी बनवली आणि दोन हजार बावीसमध्ये त्यानं हनी थ्री पॉईंट झिरो नावाचा अल्बम जाहीर केला. अपेक्षा होत्या, पण परिणाम मात्र मध्यम होता. त्याच्या जागी नव्या आवाजांनी घर केलं होतं आणि एकेकाळचा किंग आता नुकताच नावापुरता उरला होता असं एक अनेकांना वाटू लागलं होतं. त्यात बादशहानं त्याच्या गॉन गर्ल सॉन्गमध्ये एक लाईन बोलली होती, यहाँ पे मैंने सीन चेंज कर दिया और कुछ लोगों का कमबॅक ही नहीं हो रहा. ही ओळ योयोच्या फॅन्सच्या काळजात घुसली. सोशल मीडियावर वादळ उठलं. त्याच्या फॅननं चक्क बादशहाच्या इंस्टाग्राम पोस्ट आणि सॉन्गवर नुसत्या शिव्या घातल्या. त्याच्या कमेंट बॉक्समध्ये फक्त हनी सिंगच्या कमबॅकची चर्चा होती. या सगळ्याला वैतागून बादशहानं त्याचा सगळ्या पोस्ट डिलीट करून टाकल्या. येथे हनी सिंगनं एक स्मार्ट मूव्ह वापरली. त्यानं आपल्या जुन्या सुपरहिट देसी कलाकार गाण्याच्या पार्टची अनाउन्समेंट केली. त्याचं नाव होतं कलास्टार. हे गाणं म्हणजे फक्त गाणं नव्हतं, ती घोषणा होती एका योद्ध्याच्या पुनरागमनाची. त्याच्या आवाजात पुन्हा तोच जोश, त्याच बीट आणि तीच स्टाईल. फॅन्सनीही त्याचं स्वागत केलं ते तुफान प्रेमानं. सोशल मीडियावर बादशाह, रफ्तार यांच्या पोस्टवर फक्त एकच चर्चा होती, ती म्हणजे हनी सिंगची. भाऊनं थोडा विश्राम केला आणि लगेच पुढे जाहीर केलं ग्लोरी एक अल्बम. पण ही फक्त अल्बम नव्हती, ती होती आत्मकथा, त्याचा संघर्ष, त्याची यशोगाथा, पडझड, टीका, मैत्रीतले वाद आणि सगळ्या अडचणींवर मात करत पुन्हा उभं राहणं. मिलेनियर, payal, maniac आणि इतर गाण्यांनी पुन्हा सिद्ध केलं की काही आवाज कधी जुने होत नसतात. कारण आज तो पुन्हा ट्रेंडिंगमध्ये आहे. पार्टीजमध्ये त्याचे म्युझिक, सोशल मीडियावर त्याचं नाव आणि चाहत्यांच्या मनात त्याचं स्थान. एक काळ होता की लोक म्हणत होते संपलं यार, पण त्यानं दाखवून दिलं की मुळात संपण्यासारखं काही नसतंच. तर आता तो परत सिंहासनावर बसला होता. तो फक्त एक रॅपर नाही तर म्युझिक इंडस्ट्रीमधला क्रांतिकारक म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो आहे yo yo honey Singh. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.